पावसानं उघडीप दिल्यानं सांगलीच्या शिराळ्यात भात पेरणीची लगबग सुरू आहे. शेतकऱ्यांनी तरवा टाकण्याचं काम सुरू केलंय. मे महिन्याच्या अखेरीस भात शेतीची तयारी केली जाते, मात्र यंदा मे महिन्यातच पावसानं हजेरी लावल्यानं शेतीची कामं खोळंबली होती.
औंधा पाऊस लवकर पडल्यामुळे भाताची पेरणी झालेली नाही. आता रॉप केल्याशिवाय पर्याय नाही. त्याच्याबद्दल शेतकऱ्याला माणसांची आता गरज आहे जास्त. भुईमुंग, मका ह्याला कोंब आल्यात, त्याच्याबद्दल सरकारनं मदत करावी.
सोलापूरमध्ये अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. तर गेल्या चार दिवसांपासून पावसानं उघडीप दिली असली तरीही अनेक शेतांमध्ये पाणी साचलंय. त्यामुळे शेत जमिनीचा वापसा होण्याची वाट शेतकरी करत आहेत. तर याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी अभिषेक आदेप्पा यांनी.
सोलापूर जिल्ह्यामध्ये यंदाच्या वर्षी अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली. यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. सध्या आपण मोहोळ तालुक्यामध्ये आहोत, या ठिकाणची परिस्थिती जाणून घेत आहोत. काका, काय नेमकी परिस्थिती आहे शेताची सध्या?
सध्या पावसामुळं हे होतं ना, वापसा असा आला की पाऊस येतोय, वापसा आला की असं पाऊस येतोय. आता पेरणीचा हंगाम आहे तरी उशिराच झाला एक आठवडा. अशी ना उमटावली उमटवली तिने असे फल घेतले नाहीत. आता ही खाल्ली खाली दोन तुकडी येते ना दिवा पेरला येते ती, पण गाव उघडाव गाव चांगली अशी भानगड आहे.
आता मोहोळ तालुक्यातले साधारणतः पेरण्या होतील, पोषक वातावरण कशा पद्धतीचं पाहिजे तुम्हाला?
आता सध्या पाऊस उघडायला होतो बघा चार आठ दिवस. उघडल्यानंतर मग पेरण्या होती त्या, पण एक आठ पंधरा दिवसांनी जरा उशीर होती त्या, एवढं भानगड आहे.
अनिकेत कांबळेसह अभिषेक आदेप्पा, झी चोवीस तास, सोलापूर.
हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी हळद लागवडीच्या कामाला लागलाय. गेल्या काही दिवसात झालेल्या पावसामुळे जमिनीत ओलावा निर्माण झालाय. त्यामुळे शेतकऱ्यांनी हळद लागवडीला सुरुवात केली आहे. वातावरणातील बदल, पिकावर पडणारे रोग यामुळे लागवडीचा खर्चही निघत नसल्यानं शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलाय. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी गजानन देशमुख यांनी.
हिंगोली जिल्हा उच्च प्रतीची हळद पिकवणारा जिल्हा म्हणून प्रसिद्ध आहे. एकूण एकट्या हिंगोली जिल्ह्यामध्ये पन्नास हजार हेक्टर एवढं हळदीचं लागवडी क्षेत्र असतं आणि मराठवाड्यामध्ये तेच जवळपास ऐंशी हजार हेक्टरवर हळदीची लागवड होते. राज्यामध्ये एक लाख दोन हजार हेक्टरवर हळद पिकवली जाते. जवळपास एकट्या हिंगोली जिल्ह्यात पन्नास टक्केपर्यंत हळदीचं उत्पन्न काढलं जातं. आता सध्या हिंगोलीमध्ये मागच्या काही दिवसापासून जे आहे ते हळद लागवडीला सुरुवात झाली, आपण बघू शकता. आता आपल्यासोबत एकूण या हळदीचं अर्थशास्त्र कसं आहे या संदर्भात आपण बोलणार आहोत. त्यासोबत आपल्यासोबत शेतकरी आहेत. हळद खरोखर परवडते का वगैरे, त्या मला काय सांगाल? एकूणच हळद लावताय, किती आहे सगळी लागवड आणि कसं हळद परवडते, असं कशी परवडते, काय सांगाल?
हळदीचं काय सर, मला तीन एकर माझं हळदीचं क्षेत्रफळ आहे. मी एकरी मला लागवड खर्च दहा हजार येतो लागवड लागवड करायला, आणि नंतर काढायला समजा दहा ते बारा हजार येते आणि शिजवणं, ढोल करणं हे दहा बारा हजार रुपये आणि खत खत औषधं, बियाणं, निंदण हे दहा हजार. टोटल खर्च मजुरी शेवटपर्यंत एक ते सव्वा लाख रुपये एकरी खर्च येतो. दीड लाख खर्च हे गॅरंटीचं आहे, पण दीड लाखाची हळद होईल हे गॅरंटीचं नाही. हो, कधी कधी दीड लाखाची पण हळद होत नाही, पण खर्च तर होतोच, कारण ते भावानं मागायचे निर्वश येते ना.
ठरलेलं आहे.
भाव जर मिळाला तर ते परवडते, भाव जर कमी झाला तर मग उत्पन्न आणि खर्च सारखाच.
यावर्षी कसा भाव भेटला, काय परवडलं का यावर्षी?
यावर्षी भाव भेटला दहा ते बारा हजार रुपये भेटला.
चांगल्या प्रतीची हळद पिकवणारा जिल्हा म्हणून हिंगोली जिल्हा प्रसिद्ध आहे आणि आता हळद लागवड जे आहे ते सुरू झाली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेशसह गजानन देशमुख, झी मीडिया, हिंगोली.
बदलापुरातील काराव गावात कृषी भूषण पुरस्कार विजेते शेतकरी दिलीप देशमुख यांनी त्यांच्या जागेत दोनशे पन्नास फणसाच्या झाडांची लागवड केली. या लागवडीतून शेतकऱ्याला लाखोंचं उत्पन्न मिळालंय आणि या फणसाला बाजारात तीस ते साठ रुपये किलो दर मिळतोय. मात्र यंदा पाऊस लवकर आल्यामुळे फणसावर रोगाचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे.
जवळजवळ वीस ते पंचवीस हजार रुपये होतात. या फणसाच्या झाडाला प्रत्येकी सत्तर ते ऐंशी फळं येतात. एक एक फळ बारा ते पंधरा वीस किलोपर्यंत जातो आणि तो तीस रुपये के जीनी जात असतो. त्यामुळे आम्हाला एका झाडाचे पंधरा ते वीस हजार सुवर भेटत असतात. यावर्षी पावसामुळे <clears throat> पावसामुळे एवढं नुकसान झालं की फणसामध्ये पाणी घुसल्यामुळे काळे पण पडले आणि पावसाच्या वादळामध्ये गळून पडले. ते तीस ते चाळीस टक्के आमचं नुकसान झालेलं आहे. आत्ता आम्ही इथे जागेवर तीस रुपये ते चाळीस रुपये किलो विकतो. केसरी फणस साठ ते सत्तर रुपये किलो विकतो आणि बरका फणस आहे तो पंचवीस ते तीस रुपये किलो विकतो.
पण सध्या आता पाऊस लवकर आल्यामुळे काही आता बाजारात भावामध्ये काय फरक पडला?
हो, पावसामुळे आत्ता वटपौर्णिमा जवळ येते तशी गिऱ्हाईक वाढतो, पण ह्या वर्षी काय झालं, फ फण पाऊस लवकर आल्यामुळे फण फणस पिकले गेले नाही, कारण गरमी कमी झाली, त्यामुळे गिऱ्हाईकावर परिणाम झालेलाच आहे.
Peek Pani powered by.
Nature केअरचे सेंद्रिय खत ग्रीन हार्वेस्ट दाणेदार.